आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा 2025 मोहिमेच्या अनुषंगाने 2 ऑगस्ट 2025 ते 15 ऑगस्ट 2025 या कालखंडामध्ये जे विविध उपक्रम राबवायचे आहे त्या संदर्भात आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं दिनांक 6/8/2025 महत्त्वपूर्ण असं पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भ विषयी सूचित करण्यात येते की आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा मोहीम सुरू करण्यात आली होती, जेणेकरून लोकांना भारताच्या स्वातंत्र्याचे दर्शन घडविण्यासाठी, तिरंगा घरी आणण्यास आणि तो फडकविण्यासाठी प्रोत्साहित केले जाऊ शकेल. या मोहिमेचा उद्देश नागरिकांना त्यांच्या घरी राष्ट्रध्वज फडकविण्यासाठी आणि तिरंग्याशी वैयक्तिक आणि भावनिक संबंध निर्माण करण्यासाठी प्रोत्साहित करणे आहे. यावर्षी हर घर तिरंगा मोहीम 2 ते 15 ऑगस्ट 2025 पर्यंत खालील 3 टप्प्यात आयोजित करावयाचे आहे. टप्पा क्रमांक 1, तारीख आहे 2 ते 8 ऑगस्ट 2025 आणि उपक्रम आहेत तिरंगा प्रेरित कलाकृतीने शाळेच्या भिंती आणि फलक सजवणे, शाळांमध्ये तिरंगा रांगोळी स्पर्धांचं आयोजन करणे, सैनिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांना राख्या पाठविण्यास मदत करण्यासाठी टपाल विभागाच्या समन्वयाने तिरंगा राखी बनवण्याच्या स्पर्धा आयोजित करणे, सैनिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांना पत्रे पाठविण्याची सुविधा देण्यासाठी टपाल विभागाच्या समन्वयाने विद्यार्थ्यांना सशस्त्र दल आणि पोलीस कर्मचाऱ्यांना उद्देशून पत्रलेखन मोहीम आयोजित करणे, MyGov पोर्टलवर द्वारे तिरंगा यावरील राष्ट्रीय प्रश्नमंजुषेत MEITY च्या समन्वयाने सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे, सांस्कृतिक मंत्रालयाने केलेल्या वेबसाईटच्या माध्यमातून डाउनलोड या टॅबवर जाऊन शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थ्यांना प्रदर्शन दाखविणे, 9 ते 12 ऑगस्ट 2025 टप्पा क्रमांक 2 तिरंगा यात्रा रॅलीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग घेणे आणि 13 ते 15 ऑगस्ट 2025 या कालखंडामध्ये सर्व शाळांमध्ये ध्वजारोहण समारंभ आयोजित करणे आणि विद्यार्थ्यांना तिरंगा ध्वजासोबत सेल्फी काढून आपल्याला दिसत असलेल्या या वेबसाईटवर अपलोड करण्यास प्रोत्साहित करणे. सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना मोहिमेदरम्यान त्यांच्या घरी भारतीय राष्ट्रध्वज फडकविण्यासाठी आणि दिलेल्या वेबसाईटवर तिरंग्यासोबतची सेल्फी अपलोड करण्यासाठी प्रोत्साहित करावे. भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व सरकारी आणि सरकारी अनुदानित शाळांमध्ये ध्वजारोहण आयोजित करण्याचे आदेश दिले आहेत. भारताचे राष्ट्रीय ध्वज प्रदर्शित करताना ध्वजसंहिता 2002चे पालन करावे. यासाठी तिरंग्यासोबत सेल्फी, प्रभात फेरी, तिरंगा रॅली, बाईक आणि सायकल रॅलीसह तिरंगा प्रदर्शन तसेच इतर समाज सहभाग घेण्यात यावा. सदर मोहिमेअंतर्गत हाती घेतलेले विविध उपक्रम सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाठवून केलेल्या कार्यवाहीचा अहवाल आपल्याला दिसत असलेल्या या ईमेलवर पाठवावा. सर्व विद्यार्थी, शिक्षक, पर्यवेक्षणीय यंत्रणा आणि समाजाच्या सक्रिय सहभागामुळे हर घर तिरंगा 2025 मोहीम आपल्या देशातील प्रत्येक भागात पोहोचेल, ज्यामुळे एकता आणि देशभक्तीची भावना निर्माण होईल. यासाठी सर्वांनी आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांचा सहभाग घेण्यासाठी आपल्या स्तरावरून आदेश निर्गमित करण्यात यावे, असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. महत्त्वाचं असं हे पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.